Dombivli कल्याण लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्यासाठी उद्धव ठाकरे आज डोंबिवली येथील बागशाळा मैदानात सभा घेणार होते. मात्र मुसळधार पावसामुळे मैदानात चिखल झाला असून आसन व्यवस्था आणि मंच देखील ओला झाल्याने ही सभा रद्द करण्यात आली आहे. येत्या 2 ते 3 दिवसात ही सभा उद्धव ठाकरे डोंबिवली येथे निश्चितपणे घेतील, अशी माहिती कल्याण जिल्हाध्यक्ष सदानंद थरवळ आणि युवा नेते वरूण सरदेसाई यांनी दिली. ही सभा 16 तारखेआधी होणार असल्याची माहिती सरदेसाई यांनी दिली.
ठाकरे साहेबांची जंगी सभा आज कल्याण लोकसभेत डोंबिवली येथे होणार होती. त्याची आपण तयारी पाहू शकता. माझी कॅमेरामनना विनंती असेल, कृपया सभेची एकदा तयारी देखील त्यांनी दाखवावी. अगदी संपूर्ण तयारी झाली असताना 3, 3:15 वाजता केवळ डोंबिवलीत नाही तर या संपूर्ण मुंबईपासून सगळ्या परिसरात जो काही वादळी पाऊस आलेला आहे त्याच्यामुळे सगळं परिस्थिती तर आपण पाहू शकता. आणि फक्त तेवढंच नाही, हवामान खात्याचा असा अंदाज आहे की परत एकदा 7:30-8 वाजता म्हणजे सभा जेव्हा रंगलेली असेल त्यावेळीसुद्धा परत एकदा मुसळधार पाऊस येऊ शकतो. आणि एकदा उद्धव ठाकरे साहेब इकडे आल्यानंतर हजारोंच्या संख्येने नागरिक इकडे येतील, कार्यकर्ते इकडे येतील आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये आणि नागरिकांमध्ये कोणते व्यत्यय येऊ नये. मुसळधार पाऊस असला तर मोठं मार्गदर्शन करता येत नाही, सविस्तर बोलता येत नाही. त्यामुळे सगळं लक्षात घेता शेवटी महत्त्वाचं काय आहे, उद्धव ठाकरे साहेबांनी कल्याण लोकसभेत येऊन आमच्या उमेदवारासाठी प्रचार करून जनतेची मनं जिंकणं. ते आता आम्हाला नवीन तारीख मिळालेली आहे, 16 तारखेला उद्धव ठाकरे साहेब इकडे येणार आहेत. आम्ही आता निवडणूक आयोगाकडे विचारणा केलेली आहे की कुठल्या कुठल्या जागा, कुठली कुठली मैदानं किंवा कुठले कुठले चांगले स्पॉट अवेलेबल आहेत, त्यामध्ये एक निवडून 16 तारखेला आता आमची सभा होणार. आता निवडणूक आयोगाकडे कुठले कुठले अवेलेबल स्पॉट आहेत, शेवटी निवडणूक म्हटल्यानंतर आपल्याला परवानगी घ्यावी लागते. विरोधकांची कुठे सभा आहे का किंवा अन्य कसल्या ग्राउंडची कुठे बुकिंग आहे का, हे सगळं तपासल्याशिवाय आम्ही तुम्हाला आत्ता कसं सांगू? तपासतो आणि लवकरच कळवतो.
Bureau report, Dombivli, Kalambhoomi news.